दशरथ राजे पण स्वतः भगवंताला जन्माला घातलं, असोनी संसारी पण जीवे वेगू करी, पण त्याच्यातून आपल्या जीवाला मोक्षापर्यंत जो नेतो तोच खरा पुरुषार्थ. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. आणि हे जर तुम्हाला मात्र सांगितलेलं कळलं नाही, हे जरी नाही कळले तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळले, हे जरी नाही कळले तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळले,
हे जरी नाही कळले तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळले,
हे जरी नाही कळले तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळले.
सरत शेवटी बा काळ बांधून देईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून देईल. हे जर तुम्हाला कळलं नाही ना, नाथ महाराज भारुडाच्या माध्यमातून सांगतात. अनेक संत अनेक गोष्टीतून आपल्याला पटवून सांगण्याचा प्रयत्न करतात. कधी पिंगळा, कधी मदालसा, कधी दालसा, कधी भारूड, कधी विंचू, कधी जोगवा, कधी जोगी, अशा माध्यमातून, कधी गोंधळ, अशा माध्यमातून या समाजाला प्रबोधन करता करता प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्ञान रूपाची ज्योत प्रज्वलित व्हावी, अज्ञान रूपाचा अंधकार नाहीसा व्हावा, भक्तीचा जन्म होतो अंतःकरणातून आणि ज्ञानाचा जन्म होतो बुद्धिमत्तेतून. या बुद्धीतून ज्ञानाचा जन्म व्हावा, अंतःकरणामध्ये भक्ती निर्माण व्हावी, याकरता आपण सगळ्यांनी संताने दिलेल्या संदेशाचं पालन करूया. हे जर तुम्हाला कळलं नाही ना तर आमचं काय जाणार आहे, त्याचं जाईल त्याचं जाईल, पण सरते शेवटी मात्र काळ बांधून देणार आहे, लक्षात ठेवा.
हे सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा,
शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
आमचं काय बांधाईल,
आमचं काय बांधाईल,
एका जनार्दनी आमचं काय बांधाईल,
आमचं काय बांधाईल.
पिंगळा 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 महाद्वारी,
बोल बोल तो
पिंगळा महाद्वारी,
बोल बोल तो
पिंगळा महाद्वारी,
बोल बोल तो
पिंगळा महाद्वारी,
बोल बोली तो या महाराष्ट्राच्या अंगणामध्ये अनेक लोककला जन्माला आल्या, अनेक भारुड, अनेक मार्गाने या समाजाचं प्रबोधन व्हावं. हा महाराष्ट्र अनेक रूपाने, अनेक रंगाने, अनेक व्यक्तिमत्वाने नटलेला. राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा. हे राज्य मराठी आहे. हे गोव्याला, नागपूरला सुरू होतं ते गोव्याला संपतं. याच्यामध्ये 5 प्रांत येतात. असा असलेला महाराष्ट्र, या महाराष्ट्रात महाराज अनेक शूरवीर मावळे जन्माला आले. हे राज्य मराठी नागपुराहून गोव्यापर्यंत, राज्य मराठी नागपुराहून गोव्यापर्यंत, पैठणीकडे पसरे तिकडे दर्या अपराध, तापी वरदा वाहती झुळझुळ तशी वैनगंगा, गोदा भीमा कृष्ण आणि ती जीवन रसरंगा, गोदा भीमा कृष्ण गंगा, गोदा भीमा कृष्ण गंगा. हे सह्याद्रीचे पिऊन वारे, कृष्णेचे पाणी, कृष्णेचे पाणी, वीर मराठे स्वातंत्र्याची गाती जयगानी, वीर मराठे स्वातंत्र्याचे गाती वीरगानी, वीर मराठे स्वातंत्र्याचे गाती वीरगानी. महाराज, महाराष्ट्रात जन्माला आलेला प्रत्येक माणूस मराठा आहे. 18 पगड जाती 12 बलुते घराणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर आपला प्राण ओवाळून टाकला. म्हणून हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराष्ट्रात झाली. 700 वर्ष चाललेला सुलतानीचा नंगानाच महाराष्ट्रात नेस्तनाबूत झाला. 32 दाताचा बोकड अफजल खान महाराष्ट्रावर चालून आल्याच्या नंतर टराटरा फाडून या अफजल खानाचा कोथळा काढून याच मातीत गाडला गेला. कारण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर अनेक मावळे होते. त्यापैकी एक तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे आलेले आहे. राजा, लेकराचं लग्न घरातल्या सुख कार्याला यावं बरं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, आपल्या घरी आहे सुख कार्य, आपल्या मुलाचं लग्न. तानाजी, आमच्या मातोश्रीने आम्हाला स्वराज्याचं लग्न लावायला सांगितलंय, या कोंढाण्याचं लग्न लावायला सांगितलंय. अरे हे भगवा निशान आमच्या काही कृष्णाच्या तीरावर जमतात, आमच्या माता भगिनींची आबरूची लंपट रस्त्यावर टांगतात, आमची देवळं पाडतात, आमच्या लेकी बहिणींना पाठवतात आणि आमच्या फिरायला गेलेल्या लोकांच्यावर कलमा करत नाही म्हणून गोळीबार करतात. या देशात आपण सहन करणार नाही महाराज. आणि मग तानाजी म्हणले, महाराज माझ्या घरचं लेकराचं लग्न हे नंतर होऊ शकतं, आपण काय तो अधिकार द्या. उरी पेटला तानाजी ऐकून फरमान शिवबाचे, फरमान शिवबाचे, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचे,
आधी लगीन लावीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचे, आधी लगीन लावीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचे.
शिवबाचे ते मर्द मावळे एकाहून एक चढ, शिवबाचे ते मर्द मावळे एकाहून एक चढ, शिर उडलं तरी मुरारबाजीचं वैऱ्याशी लढलं धड.
शिर उडालं मुरारबाजीचं वैराशी लढलं धड. शिर उडालं मुरारबाजीचं वैराशी लढलं धड.
शिवाजी महाराजांचे मावळे होते आणि म्हणून आज आपण ताट मानेने स्वराज्य जपतोय. मंदिरावरचे कळस, दारातली तुळस आणि कपाळाचं कुंकू सुरक्षित राहावं म्हणून या महाराष्ट्राला रक्ताचा अभिषेक करणारे आमचे मावळे जोपर्यंत लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. महाराज विशाळगडावर पोहोचत नाही, पन्हाळ्यावरून सुटका झालेली विशाळगडावर पोहोचत नाही तोपर्यंत जीवाची बाजी लावून हा बाजी पावन खिंड लढवेल महाराज. आणि सुलतानांना कापलं महाराज. हे शिवबाचे ते मर्द मावळे एकाहून एक चढ, शिर उडलं तरी मुरारबाजीचं वैऱ्याशी लढलं धड, शिर उडलं तरी मुरारबाजीचं
वैराशी लढलं धड.
शिर
मुरारबाजीचं वैराशी लढलं धड.
हे संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी. नाव ऐकता शत्रूचे घोडे पित नव्हते हो पाणी, नाव ऐकता शत्रूचे घोडे पित नव्हते हो पाणी. हे संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी. नाव ऐकता शत्रूचे घोडे पित नव्हते हो पाणी.
नाव ऐकता शत्रूचे डोळे पिकले हो पाणी. नाव ऐकता शत्रूचे डोळे पिकले हो पाणी.
इतिहासाने नोंद घेतली नाही विसरणार कवा. इतिहासाने नोंद घेतली नाही विसरणार कवा. विठ्ठल सांगे होता जीवा म्हणून वाचला शिवा.
सांगे होता जीवा म्हणून वाचला शिवा. विठ्ठल सांगे होता जीवा म्हणून वाचला शिवा.
कणकण कैसा, कणकण कैसा दगडांच्या देशा, दगडांच्या देशा.
प्रणाम घ्यावा माझा महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा महाराष्ट्र देशा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! माता जिजाऊ माता की जय! भवानी माता की जय! भारत माता की जय! ज्ञानेश्वर.